नमस्कार, आज आपण पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आणि आता पहिला पाच ते टिपके पाच ते तीन टिपक्यावर ना पहिला आपल्या पहिल्या टिपक्याला गोल आकार करून घ्यायचा आहे. दोन हा सर्कल करून घेतलेला आहे. त्यानंतर मी फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. आता पाच पाकळ्या काढून घ्यायचा आहे आपल्याला फुलांच्या. आता मी पाच पाकळ्या काढून तयार करून घेतलेला आहे. आता पाच पाकळ्या तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी हिरवा रंग भरून घेतलेला आहे. बाहेरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर मी फुलांच्या पाकळ्याला लाल रंग भरून घेत आहे प्रत्येक पाकळ्यांना. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आज आपण टिपक्या ठेवून संस्कार भारती रांगोळी कसं काढायचं बघूया. आणि आता फुलं तयार झालेलं आहे, आपला लाल रंग भरून घ्यायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही हा रांगोळी दिवाळीसाठी काढून घेऊ शकता, दिवाळीसाठी किंवा काही सणासुदीला काढून घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. त्याच्यानंतर मी हिरव्या रंगाच्या रेष ओढत आहे प्रत्येक फुलांच्या खालच्या बाजूला, फुलांच्या पाकळ्यांच्या खालच्या बाजूला मी हिरव्या रंगाचे रेष ओढत आहे. आता आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला एक टिपका दिसतो, त्या टिपक्यापासून आपल्याला एक पान आकार तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक टिपका दिसतोय, पहिला टिपका, त्या त्याला धरून आपल्याला एक खाली आणि वरती दोन्ही बाजूला आपल्याला पान आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून घेत आहे. आता दोन्ही बाजूला आपल्याला असंच प्रकारे हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. पूर्ण तयार झाल्यावर बघा तुम्ही, आज अगदी नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. आता वरच्या बाजूला सुद्धा मी हिरवा रंग भरून घेत आहे. ज्या ज्यांना संस्कार भारती रांगोळी काढता येत नाही त्यांनी असं टिपक्या ठेवून काढू शकता. खूप सोपी रांगोळी आहे. आता आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे रेष ओढलेला आहे. त्यानंतर मी छोटंसं टिपक्या ठेवून डिझाईन काढून घेतलेला आहे. आता दोन्ही बाजूला आपल्याला असंच प्रकारे डिझाईन काढून घ्यायचं आहे पानांच्या आतमध्ये. आता आपला पान तयार, दोन्ही बाजूचे पान तयार झालेला आहे आणि आपला फुला पण तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी एक तीन टिपक्या ठेवून त्याला फुलाच्या आकार पाकळ्या काढून घेतलेला आहे दोन्ही बाजूला. आणि अशा प्रकारे मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन गोल आकार काढून घ्यायचा आहे. आपला टिपकं दिसतोय पुढची बाजूचं, तिथं मी दोन गोल आकार काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यानंतर मी अगदी छोटंसं आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे.
आणि आता गोलाकारचे डिझाईन काढून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी पिवळा रंग भरून घेत आहे. प्रत्येक गोलाकारमध्ये, प्रत्येक सर्कलमध्ये मी पिवळा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. मी पिवळा रंग भरून घेतलेला आहे. खूप सोपी वाटतं आपलं संस्कार भारती रांगोळी. ज्यांना येत नाही त्यांनी अशा प्रकारे काढून बघा, खूप सोपी रांगोळी आहे, तुम्हाला नक्की जमेल अशा प्रकारे रांगोळी. आणि दाराबाहेर तरी खूप सुंदर रांगोळी दिसतोय. चला आता आपला पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी मधली मधला सेंटरमध्ये आपल्याला सर्कल करून घेतलेला होता, मी ते इथं निळा रंग भरून घेत आहे. पूर्ण आपल्याला निळा रंग भरून घ्यायचे, तुम्ही तुमच्या आवडीचं, कारण शक्यतो आपल्याला आतमध्ये डार्क रंग भरून घेतलेलं खूप सुंदर उठून दिसतं. तुम्ही कोणताही रंग भरून घ्या, डार्क रंग भरून घ्या. मी आता निळा रंग भरून घेतलेला आहे, माझे निळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूला स्पेस दिसतोय, तिथं मी एक फुलाच्या पाकळ्याचा आकार तयार करून घेत आहे. पूर्ण आपल्याला सर्कल, पूर्ण सर्कल आपल्याला असंच प्रकारे फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथं लाल रंगाचे फुलं काढून घेतलेलं आहे, असंच प्रकारे आपलं त्याच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. तिथं मी ऑरेंज कलर ब केसरी रंग भरून घेतलेला आहे. प्रत्येक पाकळ्यांमध्ये मी केसरी रंग भरून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आवडले की नाही नक्की कमेंट करून कळवा. आता पूर्ण आपल्याला केसरी रंग भरून घ्यायचा आहे ह्याच्या आतमध्ये. आता पूर्णपणे मी रंग भरून घेत आहे. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी प्रत्येक पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये मी तीन डॉट्स ठेवलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं बोटाच्या सहाय्याने त्यालासुद्धा मी एक फुलांच्या पाकळ्या आकार काढून घेतलेला आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे तीन डॉट्स ठेवायचा आहे आणि बोटाच्या सहाय्याने थोडंसं आपल्याला बाहेरच्या बाजूनी ओढून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूने मी असंच प्रकारे काढून घेतलेला आहे आणि ते मी आंबा कलर घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी निळा रंगाचे अगदी छोटंसं मी रेष ओढत आहे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये.
आता आपलं प्रत्येक बाजूचे रेष वाढून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर पिवळा रंगाचे र-, रंग भरलेलं होतं, तिथं मी लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेत आहे. प्रत्येक बाजूला टिपक्या ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं टिपक्या ठेवून प्रेस करून सुद्धा तयार झालेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला मी हॅपी दिवाळी म्हणून लिहित आहे. तुम्ही प्रत्येक सणाला कोणतं सण येते त्या सणाचे नावसुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकता. आता मी दिवाळी आली म्हणून मी दिवाळीचे नाव लिहिलेलं आहे, हॅपी दिवाळी. आणि आता मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. न विसरता कमेंट करून कळवा मला आवडले तर. Thank you, bye bye. चला आता उद्या भेटूया.